हा आक्रोश आहे एका आईचा आपल्या मुलाला गमवल्यानंतरचा तर बघू शकता की शाळेत गेलेला मुलगा घरी येण्याआधीच मृत्यूची बातमी आली अन आईला धक्काच बसला परंतु काय झाले आहे आपल्या मुलाचं शाळेतील वर्गमित्रांशी भांडण झालं आणि त्याचंच रूपांतर आता मारहाणीमध्ये मा झालं आणि नववीत शिकणाऱ्या आल अल्पशा मुलाला जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक बातमी समोर आली घटना घडलेली आहे चाओदा ही घटना आहे जळगाव जिल्ह्यातील मारहाणीचा मृत्यू झालेल्या चौदा वर्षीय मुलाचे नाव आहे कल्पेश शिंगळे हा जळगाव जिल्ह्यातील आर आर कॉलेजमध्ये शिकत होता तसंच तपासा स्पष्टपणे नमूद झालेले आहे शाळेत खेळत असताना कल्पेश त्याच्याच वर्गातील एका विद्यार्थ्यांचा वाद झाला वाद हा टोकाला गेला आणि मारहाणीमध्ये कल्पेश गंभीर जखमी झाला पण काही वेळातच त्याचा जागीच मृत्यू झाला सर जोपर्यंत तिथं सिव्हिल संस्थापक येईपर्यंत त्याचा जागीच मृत्यू झालेला होता अशी ही एक दुःख घटना घडलेली आहे तर व्हिडिओला पूर्ण बघा ही घटना काय झालेली आहे याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आहे तर बघू शकता की काय झालेलं आहे नेमकं वेगळे ट्रीटमेंट दिलेले आहेत शिक्षक लोक इथे येत नाही तोपर्यंत मी मृतदेह ताब्यात घेत नाही आणि दुसरी गोष्ट रात्री अडीच वाजेपर्यंत मी पोलीस कंप्लेंट केली आहे त्यांच्यावर अजून कारवाई झालेली नाही मी शाळेविरुद्ध केली तिथल्या स्टाफविरुद्ध केली आणि चालकाविरुद्ध केली अजून त्याच्यावर कारवाई झालेली नाही आहे माझा मुलगा गेला आणि काल काय झाला त्यांनी सगळ्या माझ्या माझी शाळे सर्वांची सर्वांनी आमची दिशा बोल केली काल आर्किडला माझा मुलगा दोन घंटा पहिलेच वारलेला होता हा त्याचे हात पाय हात हिरे पडले होते पाय पांढरे पडले होते पूर्ण आणि आम्ही यांनी काय केलं आम्हाला तुम्ही पी एम करला घेऊन जा आता काय मुलगा सांगितलं मुलांना सांगितलं आम्हाला चक्कर येऊन पडला त्याच्या आईची पण अशी हिस्ट्री आहे असं सांगितलं खोटं बोलला तो त्याची आई लहानपणी वारली होती आतानी वारली ती आई आणि हे सांगता प्रिन्सिपलनी कालच्या सगळ्या पण दिली आहे तो समोर येत नाही आहे मग त्यांनी काय नाही आले ते आर्किडला सर्व संस्थाचालक तिथं सर्वे होते तिथं संस्थाचालक होता त्यांचा मुलगा होता सर्वे होते शिक्षक होते वीस पंचवीस ते शिविलला ज्यावेळेस आम्ही पी एम लागला तिथं इथं कोणीच आलेलं नाही आता आपली मागणी मागण्याचं सर ते के तो के तो कारवाई होण्यात यावी चार मुलांनी मारलं त्याला हे म्हणतात एकाच मुलांनी मारलं आणि ज्या मुलांची जबान घेतली आहे ज्या मुलांची जबान घेतली आहे त्या मुलांच्या सर्वांचं ट्रीटमेंट एकच आहे पायात पाय गुतले पडला आणि डोक्यात पडला आणि मेला एवढं सिंपल आहे दादा जे मुलं माझ्या माझ्या हायड्रोला माझा मुलगा

पीएम रिपोर्ट येऊन मग तोपर्यंत सर पी एम रिपोर्ट दोन तीन दिवस लागतील तोपर्यंत काय होऊन जातील ना कारवाई त्यांच्या होणार नाही कारवाई झाला ते माहिती करण्यात यावं आणि त्यांनी हे करण्याच्या पहिले म्हणून मृतदेह आर्किटला आणण्याच्या पहिले मीटिंग केली मुलांची सर्वांना सांगितले का असं सांगायचं हां आणि त्यांनी फक्त संवेदना दिलं आमच्या आला पाणी प्या हे प्या ते करा ते करा म्हणजे ऑलरेडी ते गेलेला होता तो एसीजी बी सीजी करून आर्किडवाल्याने त्यांना घेतलं नाही त्यांनी तिथं काहीतरी पैसे दिले कारण डॉक्टरने विचारलं मला काहीतरी डॉक्युमेंट द्या इथं आणलं होतं दादा आमच्याकडे फक्त मृतदेह आला होता मृतदेहच घेऊन जा शिबिरला आम्ही याचा काही डॉक्युमेंट देऊ शकत नाही तो ऑलरेडी किती घंडे मेलेला होता मग इथं आणलं आणला होता स्ट्रॉंग त्याला हे होतं ते होतं त्याला काहीच नव्हतं जेवण करून आलेला होता तिथे पण टिफिन खाल्लेला दप्तरामध्ये घरी आलं त्यातला पूर्ण टिफिन खाल्लेला आहे तिथे इथं मारलेला दादा बरेच मुलांनी सांगितलं आमच्या व्हाणवाल्यांना माहीत तेव्हा सांगितलं की मारलं त्याला व्हॅनवाल्याचा आर्किडला फोन आला की वहा तुमचा मुलगा नाही आहे इथं तुमचा मुलगा नाही आहे इथं आर्किड याला शाळेमध्ये तेव्हा आम्हाला माहीत पडलं की तुमच्या मुलाला मुलांनी मारलं आहे बोहा पण तो आता जिवंत आहे की महिला आहे की कसं आहे कोणी अवस्थेत आहे आर्किडला मेलेला आहे आम्हाला तेव्हा माहित पडलं शाळेच्या संस्था झाला वर्ग शिक्षकांच्या आपण पुन्हा दाखल केलेला आहे हो त्यांच्या अटकेची मागणी हो, कारवाईची मागणी काय असतात याची व्हायला ते फार व्हायला पाहिजे तयार आम्ही त्याची मूर्ती घेत नाही बा घेत नाही जिल्हापेठ पोलीस स्टेशन हद्दीमधील आर आर विद्यालयामध्ये नववीचा मुलगा आहे त्याची चक्कर येऊन मय झाला म्हणून एक एडी दाखल करण्यात आली होती तर त्या एडीच्या चौकशीमध्ये सदर त्याच्या मित्रांकडे चौकशी केली असता त्या मुलाचं व त्याचा मित्र जो पण विधी संघर्षग्रस्त बालक आहे असं दोघांची मारामारी झाली होती त्या मारा मारामारीमध्ये पडल्यामुळे सदर विद्यार्थ्याचा मृत्यू झाला असं निष्पन्न झाल्यावरून सदर पोलीस स्टेशनला नगर जिल्हापेठ पोलीस स्टेशनला आपण बोरा नंबर एकशे शहाऐंशी पब्लिक पंचवीस बी एन एस एकशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे तसेच सदर पालकांनी सदर प्रशासनात शाळेचं जे प्रशासन आहे त्यांना ह्या गोष्टीबद्दल विचारलं असता त्यांनी देखील याच्यामध्ये त्यांना व्यवस्थित माहिती दिली नाही म्हणून त्यांची दिशाभूल केली म्हणून त्या प्रशासनाविरुद्ध देखील चौकशी करावी म्हणून त्याच्यात देखील तक्रार गेलेली आहे सदर गुन्ह्याचा तपास हा पी एस आय गोपाळ देशमुख करत आहे सदर याच्यामध्ये जो विधी संघर्षग्रस्त बालक आहे ज्याच्यासोबत मारामारी झाली होती तो आरोपी आहे त्याला ताब्यात घेऊन आपण ज्युएन जस्टिस बोर्डासमोर हजर करतो याच्यामध्ये <ड़ाँ> प्र आता तपास सुरू आहे चौकशी सुरू आहे त्याच्यात जे निग्ले ज्यांचं निग्लिजन्स असेल त्यांच्यावर देखील कारवाईची प्रस्तावित केली जाईल ज्या वेळेला शाळेमध्ये पोलीस गेले तेव्हा पालकांचा रोष होता की याच्यातले डी सी सी टी व्ही फुटेज जे आहे ते डिलीट होऊ शकतं किंवा त्याची छेडछाड होऊ शकते या अनुषंगाने आपण तिथले डी व्ही आर जप्त केलेले होते त्याची तपासणी सुरू आहे त्याच्यात जी घटना घडली ती टॉयलेटकडे घडलेली आहे की ज्या ठिकाणी सी सी टी व्ही नव्हता त्याच्यामुळे ते चडछडीचं किंवा इतर गोष्टींचा सध्या तरी संभव दिसत नाही तसं नाही आहे काल आपण त्यांना सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या जी चौकशी केली ती त्यांच्या समक्ष केली त्यांच्यामध्ये त्यांचं समाधान झालं ज्या <णत्ति> <णति> या गोष्टीला दोषी आहेत त्यावर पालकांनी फिर्याद दाखल केली रात्री गुन्हा दाखल केलेला आहे सकाळी देखील त्या विद्यार्थ्याचं पी एम झालेलं आहे पी एम झाल्यानंतर त्यांनी ती गोळी त्यांच्या विवर्ग शिक्षकाचे विद्यार्थ्यांवर दुर्लक्ष असणे हेच या घटनेचे कारण आहे आणि शासन व्यवस्थेची शिक्षणावर काय अवस्था झालेली आहे याचे पण हे एक उदाहरण आहे आणि आपली शिक्षण व्यवस्था सुरळीत झालेली पाहिजे आणि चांगले शिक्षण आणि चांगले विद्यार्थ्याला संस्कार झाले पाहिजे असे सर्वांना आशा आहे आणि आणि महाराष्ट्रात अशा घटना घडू नये यासाठी सर्व पालकांनी आणि शिक्षकांनी आणि मुख्याध्यापकांनी सुद्धा यावर लक्ष दिले पाहिजे कारण की यापुढे महाराष्ट्रात अशा घटना घडू नये यासाठी सर्वांचे लक्ष आवश्यक आहे याकरिता तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नवीन अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा धन्यवाद